नातुडे जो कवणे परी तो उभा केला विटेवरी. अशा प्रकारचे हे पुंडलिक याचे संत आहेत. म्हणजे आपल्या ह्या सगळ्याच गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. वारकरी संप्रदायाचा पाईक झाला, वारी पण करतो, सर्व करतो, पण ज्या पुंडलिकामुळं पांडुरंग परमात्मा विटेवर उभा राहिला त्याचं कारण आहे मातृपितृ सेवा. माता पित्याच्या सेवेने प्रसन्न होऊन पण काय पुंडलिकाने वीट भिरकावली आणि परमात्मा त्याच्यावर उभे राहिले. ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकाविली वीट. अशा प्रकारचा तो पंढरीनाथ परमात्मा त्या विटेवर उभा राहिलेला आहे. तरी जर वारकरी संप्रदायाचा पाईक आहे किंवा अनुष्ठान करता आहे आणि तो जर आईवडिलांची उपेक्षा करत असेल तर हे दैवत त्याला कसं प्रसन्न होईल? कधीच होणं शक्य नाही. म्हणून याची एक आचारसंहिता आहे वारकरी संप्रदायाची, की जी संतांनी सांगितलेली आचारसंहिता, विचार करण्याची पद्धती संतांनी सांगितली, भावना कशी.